काय काय
यान पॅक करून ठेवलेली, मला बोलतो बघ त्यान काय बोलत.
घरा नाही होची का? किधर घूमने जाने का?
साप चावला असता अजून आलो असतो, मेलो असतो.
आता आम्ही दोन एक मॅच जिंकणार आहोत आणि नयनताराच्या फार्म हाऊस जाणार पार्टीला दहा हजार रुपये घेऊन इथून direct.
Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा ना, हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. रोज रोज नवीन नवीन काहीतरी बघायला भेटेल. मग स्टार्टिंग आहे ती तीच बघायला भेटेल. फक्त जेवणाची रेसिपी आहे ती तुम्हाला वेगवेगळी वेगवेगळी बघायला भेटेल. बाकी वगैरे आपला पाय वगैरे परायचा तर रोजचं सेम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. चला काय झालं, पाय वगैरे पडून खाना लगा नाही का गया?
मग
चला गाव में बघूया जेवायला काय आहे. पहिला हा दाखवतो. याला पीत आहेत, पीत काय बोलता येणार, बोईट बोईट. मी पीत बोलतो, पीत. इकडे काय आहे? हा, इकडे पण बोईट आहेत, बोईट. भरपूर दिवसांशी बोईट नाही का? कुठले आणलं आपले नयनशी आपले
जेवायची इच्छा नाही माझी.
आपल्याशी आणलं का?
काय माहिती तीच असते.
ये साईडची का ये साईडची? मग ठीक आहे, नाही तर अख्ख्या गावाचा हा हा कल्याण का वाटेल. लय वेगळा विषय आहे आमच्या गाडीचा, कोलबीचा. चला जेवायला घेऊ आता. क्या कर रहे हो?
मेघा बाहेर.
हा गाडीच्या का साप चावला गालाला, साप चावलाय गालाला कंप्लेंट आहे. आत मग अशी नुसतं लाल झालं, आता पोऱ्या झाल्या. गांधी आल्या गांधी.
मच्छर चावले.
मच्छरला दोन पांघरं होतं.
दोन मच्छर चावू शकता नाही एका जागेवर.
साप साप चावल्या का मच्छर चावली.
साप चावला असता अजून आलो असतो, मेलो असतो.
तू मरशील, तू साप मरल तो. ये चल लवकर, ते चल, भूक लागली.
भूक लागली दिवसभर आता अंग धुवाय.
आज रविवार है,
हम्म, रविवार आहे आज.
किधर घूमने जाने का? किधर घूमने जाने का?
चला चला, आज भाकर काय झाला माझं जेवण. पण लड्डूची सोय केली, लड्डूची बरोबर नव्हतं. लड्डूला घेतलाय जेवायला. आणि चला जाऊ, चला पहिले टाइम झालाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हॅलो, हे बघा लड्डू भाई. गाईस कामावर तिथे केली ऑफिसची आणि आता चाललो केस कापायला. गावात मॅच आहे, तिथून जायचं आहे आपल्या इंस्टावाल्यांच्या. पहिले केस कापून येते, लय बेकार डोका जर झाल्यावर का वाटतंय. गाईस केस कापायला गेलो होतो, आला आवर नंबर एक तर अर्जंट मला जायचा होता. राहू दे आता, बघू घरी गेल्यावर. घराच्या मागच जाते केस कापायला. तिथंच गेलो असतं तर मस्त झाला असता उलट. आयला तर नाही आता वाट लागली. गाईज आलो आता पुष्पक नोडला. ग्राउंड वर जायचंय म्हणा, ग्राउंड वर जावला एंट्रीच दिसत नाही कशी गाडी जावला.
आणि अपयशी ठरले जातात.
आलो ग्राउंड वर.
आजचे दिवस खर तर गोलंदाजांनी गाजवलेत.
सर्व क्षेत्रांमध्ये आपल्या गावचं आणि आपलं नाव रोशन करणारे आमचे मित्र नयनजी कटेकर यांचे इथं शुभ सन्मान केलं जात आहे.
ये का कोण ये
अतिशय कमी वयामध्ये त्यांचं नाव देखील खूप उंचीवर गेलं आहे.
फोटो काढ आता एक व्हिडिओ.
व्यक्तिमत्व आम्हाला पाहायला मिळते. चला, विनंती आहे, पाटणोली संघ आपण आपलं क्षेत्ररक्षण त्वरित सजवायचं आहे आणि या सलामीची जोडी आपण मात्र मैदानात पाहतोय. कोंबडभुजे संघाकडून आमचे मित्र मनोज.
गाईज शेलघरचे सनी शेठ आणि आदेश शेठ,
प्रतीकला
पाटले शेठ सुजलाय पाटल्या आणि विशाल. एक मॅच जिंकलो भैया, अभिनंदन, एक मॅच जिंकलो.
सगळी टीम आमची पूर्ण महेश मोठ.
तुम्ही काहीतरी तुझा काहीतरी घेतला, हॅट्रिक मारली काय?
धन्यवाद. Man of the match, man of the match.
Hat trick काय वे?
पाच बॉला पाच सिक्स भाई.
खरोखर
होय, नाही नाही, बरोबर तो बाबू मग या आणि स्ट्राईक नाही दिली ना.
खरोखर किती दिवस काय असा खेळलास या? आता ते काय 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 याचा ऐकलेला मी, असा खेळतोय तसा खेळतोय, वाटूत लावलीस ते दिवस. अवकालीची बघत होतो मॅच.
सनीनी स्ट्राईक नाही दिली ना. आता आम्ही दोन एक मॅच जिंकणार आहोत आणि नयनदाराच्या फार्म हाऊस जाणार पार्टीला दहा हजार रुपये घेऊन इथून डायरेक्ट नयन शेटच्या फार्म हाऊसवर.
तिथंच जाऊ डायरेक्ट आता इथे. याला आता कसं सिक्स जातात मग अशी काहीच जाईनच वाटणं करा ना.
दुसरा षटकार.
पार्टनरकरांची ताकद नाही.
आजच्या दिवसातील बॅक टू बॅक तिसरा षटकार मारण्याचा होईल का,
सनी शेठ, मॅच जिंकल्यावर तरी पिशीन ना?
हा फुल फार्म हाऊस, दादाजी फार्म हाऊस.
येणारी काय आणि गोलंदाजीचा वेग आणि पहिला फलंदाज आपण पाहिला
रेड लेबल.
टी शर्ट मस्त छापले या, टी शर्ट मस्त छापले.
आदित्य पाहूया. नवीन फलंदाज मैदानामध्ये सन्नी. नाईट क्रमांक तीन सलामीचा फलंदाज बाद होत असताना त्याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज येतोय सनी. बारा चेंडू.
काय काय झालो आता घरी.
जा ना.
हसतस का गुस्सा असतस? हा
का संडे फुकाट गेला
कार काय प्लॅनिंग होती?
तुमच्या बाय? काय नाही.
मी बोललो तरी काय प्लॅनिंग?
हम्म, तुम्ही काय बोलत नाही, तुमचं कामाच नाही तुम्हाला कपत रोजचा तोच जायला गेला तुमचा.
कामा होती रे, कामा होती रे. मग सकाळी निघलो, दुपारी निघलेलो, आताशी घरा आलं. किती वाजलं? मॅच ना होतं ना, सगळं मित्रमंडळी आलं तेव्हा त्याच्या समोर आलशीन कसा त्यांना.
हम्म. हम्म. बरं झाला वाऱ्यावर बसवलं.
नाही नाही बसवलं, बसवत होतं तुला घेऊन आता जायचं आहे ना म्हणून.
हम्म.
त्यांना सांगलं नंतर येऊ सोबत. चला फ्रेश वगैरे होतो. गाईज मस्त आहे की फ्रेश वगैरे झालो आणि लगेच निघालो, लगेच निघालो सासूरवाडीला.
फ्रेश झालो. हम्म.
आयला ही काय मागं मागं फिरतोय
चला तुमच्यावर थांबलो, तुम्ही निघता.
तो चीक का होता होता ना
तो फ्रीजमध्ये ठेवला बघा.
कोणाचा येतो दुधाचा, गाईचा का म्हशीचा?
काय माहिती.
गाय चीक आणला चीक.
चिकन आणलं नाही, बनवलंय तुम्ही नाही.
तुम्ही बनवलास का?
मग
तुम्ही बनवलास?
मग मी नाही तर मग कोण बनवेल? घ्या.
भारी काम आहे तुझा मग.
अजून पिशवी आहे एक बनवायची.
गाय चीक आहे.
नीट घ्या. कसं तोडतं लबा मासात तर चिक होत का पाण्यावर का होतं?
असा काय झालाय लबरावर का असा?
मला नाही पटत.
बस झाला, जास्त नाही काय मी. चल चला.
मी इकडं चाला.
हा गाईस आलो सासरवाडीला आणि यो बघा बाबू, बाबू इथं होता ना तीन दिवस. हे बघा कसला भारी बनवला इथं बाहेर. गोकुल शेडून एक आला. काय चाललंय? आवाज बरं चांगलाय काय? वांगाट कसला चाललाय? ए ए ए साल्या जाशीन खिडकी.
हर्षा कुठे गेला रे? गणपती बाप्पा मोर यायला या बघलात ना मी, जबरदस्त आहे.
ए गाई इकडं बघा.
नाव काय तुझा?
रुद्रा.
हा बघतस ना ब्लॉग?
मग
हा, याचं नाव काय? काय र, लय आगाऊपणा करतोय. काय काय
यान पॅक करून ठेवलेली म्हणून बघ त्यान काय होत.
घरा न्यायची का? ए घरी न्यायची. शाप तू शापाशू, तू शापाश. घरी न्यायची का? घरी न्यायची. तुला पप्पाची आठवणच नाही शालिया. आ हे बाबा शाप चावला बा. शाल्या तुला डॉक्टर कशी आणलाय ना आताच?
लागल लागल तो.
मी मम्मीसनेच दिला असेल.
हा, मी नाही दिला.
चाय रिमोट दे बाबू मला, लागेल बा तो लागेल.
यारच कर तुला हे वरती वरती घेऊ.
काय थांब का थांब. हा पहिला तू पी.
वरती रा, वरती रा, वरती रा, वरती रा.
या आला साला थांब बोलतो मला, पहिले पिऊ दे त्याला.
पण नाही जाणार तो गरम झाला.
हा
बाहेर
काही जेवायला जास्त मस्त एक झोप काढली. तर जेवायला आला बिर्याणी.
असं कांदा
नाही, रायता आहे.
बाबू काय आहे जेवायला?
बिर्याणी.
बिर्याणी आहे. तुला पट्ट
अजून आहे बिर्याणी वाले भैया.
बिर्याणी वाले भैया.
नहीं हो गई.
हे काय आहे?
चिकन चिकन भाकरच खातो ना आजी जराशी.
चिकन दुपारी जेवतच नव्हतं, चिकन आणली तेव्हा जेवलं. मी त्याला टाक.
चला चला मी घेतो जेवायला, भूक लागली. गाईज जेवण वगैरे झाला आता.
लड्डू सिंगला आता सांगतो.
मी
अरे हात धुवायला असता.
जराशीच बिर्याणी खाल्ली मी, जास्त जमली नाही मला बिर्याणी, सुटणे झाली,
आणि लड आमच्या लड्डू सिंगला
ग्रेव्ही जास्त होती. लड्डूला लड्डूची सोय केली बघा.
भाकर होते की नको बोलता.
लड्डू नाही तो लड्डू सिंग आहे.
लड्डूची लड्डू म्हणा सांगल रोज जा सासरवाडीला आवरा भरयाला लड्डूची सोय आहे. बिर्याणी चिकन म्हणजे नुसतं पीस आहेत ना, पक्का पीस आहेत. लड्डूची मजा आहे. याने पण आवरा खाला, आवरा लड्डूला खावाला आहे,
मी त्याच्या पण जास्त खाला.
काही नाही खाला असतो. बाई मॉलला गेलता. ए काय आणलास मग?
काही नाही, आता हजार पॉईंट केलं, बॅग भेटेल एक मोठी तुझी झाली.
असं आहे का? यो बघा तिकडं खेळतय.
दोन आलं तिथं पण आहे, डेरवलीला पण आहे ना, पत्ता नसेल त्याला.
चला चला घरात चाललो आता.
डेरवलीची पण आहे.
चला काय चाललो घरी. हे बघा संसारी माणूस, ह्यो त्याच्या माग दुसरा संसारी माणूस. गाड्या चालवल्या. काय रे चला काय आलो आता गावात, घराजवळ आलो घराजवळ. या ना उतरते ना मी जाते फार्म हाऊस लड्डूला जेवण वगैरे द्यायला. चला बाय.
गाडी
गेली का गाडी?
ती नाही फेकली तिकडं.
चल बाय. लड्डू येले.